लोकांना माहिती नव्हते की Foggने HUL आणि ITC सारख्या FMCG दिग्गजांना भारतात हरवण्यासाठी एक साधी मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरली. एका वर्षापेक्षा कमी कालावधीत त्यांनी मार्केट लीडर ॲक्सला मागे टाकले आणि भारतात 20% मार्केट शेअर मिळवला. प्रश्न हा आहे की त्यांनी असे काय विशेष केले? इतर डिओड्रंट गॅस फॉर्म्युला आधारित असताना Foggने भारतात पहिल्यांदा लिक्विड फॉर्म्युला डिओड्रंट आणले. त्यामुळे Foggसाठी प्रति बॉटल 800 स्प्रे मिळवणे शक्य झाले आणि जिथे इतर सुगंध खूप कमी काळ टिकत होते, तिथे Foggचा लिक्विड फॉर्म्युल्याचे सुगंध खूप जास्त काळ टिकला.
बाकी सब तो उड़ गया, लेकिन आपका परफ्यूम रह गया. Nice fragrance.
इतर डिओड्रंट स्वतःला मुलींना आकर्षित करणारे अल्फा मेल टूल म्हणून विकत असताना Fogg केवळ स्वतःला पैसे वसूल ब्रँड म्हणून चित्रित करत राहिला. जेव्हा लोक वासनापूर्ण डिओड्रंट ॲडव्हर्टाइजमेंट ने हैराण झाले होते, तेव्हा Foggचा संदेश भारताच्या किंमत संवेदनशील बाजारात वेगळा ठरला आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांचे उत्कृष्ट आणि दीर्घकाळ टिकणारा सुगंधसह आश्वासनही पूर्ण केले. अशा प्रकारे Fogg भारतात मार्केट लीडर बनले.